आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. राज्य सरकारने एस टीची भाडेवाढ केली आहे. सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचा हा प्रकार आहे. जनतेमधून या निर्णयाला विरोध होत आहे. जनतेच्या भावना लक्षात घेत शासनानं तातडीने भाडेवाढ रद्द करावी अशी मागणी पलूस कडेगाव मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी केली आहे. महाराष्ट्र सरकारने एस टी भाडेवाढ जाहीर केली आहे. याविरोधात राज्यभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. विरोधी पक्षांनी सरकारला घेरले आहे. यामध्ये काँग्रेसचे आमदार कदम यांनीही उडी घेतली आहे. ते म्हणाले, एस टी भाडेवाढीला सर्वसामान्य जनतेतून विरोध होत आहे. या भाडेवाढीमुळे गरीब आणि कामगार वर्गावर आर्थिक ताण येणार आहे. एस टी ही सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनातील महत्त्वाचा भाग आहे. यामुळे सर्वसामान्य वर्गावर अतिरिक्त आर्थिक बोजा येणार आहे. राज्य सरकार विविध कारणे सांगून भाडेवाढ करत आहे, पण चांगले आणि स्वच्छ एस टी पुरवण्यासह प्रवाशांना विना त्रास आणि वेळेत पोहोचण्यासाठी घ्यावयाची योग्य ती दक्षता घेतली जात नाही. एकीकडे लाडकी बहीण योजना राबवायला सरकार सक्षम आहे असे हे छातीठोकपणे सांगत आहेत आणि याच योजनेचा खर्च डोईजड होतोय म्हणून सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावली जात आहे. राज्य सरकारने सर्वसामान्य लोकांच्या भावनांची कदर करावी आणि एस टी भाडेवाढ रद्द करावी, जेणेकरून त्यांना नक्कीच दिलासा मिळेल.